समीपता म्हणजे देवाच्या लोकात जाणं, देवाच्या समोर राहणं. आता झाली सलोकता, समीपता आणि सायुज्यता. देवाचं रूप आपल्याला मिळणं, देवाजवळ जाणं याला सायुज्यता म्हणतात. आणि स्वरूपता, देव जसा आहे तसा आपल्याला बनवणं याला म्हणतात स्वरूपता. ह्या चार मुक्ती आपण जर देवाच्या द्वारात गेलो तर आपल्याला मिळतील. आता मी तुम्हाला सांगितलं, पहिल्या अगोदरच सांगितलं, देवाचे द्वारी उभा क्षण भरी आणि तेने मुक्ती चारी साधियल्या. गेले तुम्ही देवाच्या द्वारात, आता नुसतं द्वारात जाऊन जमेल का? तर नाही, मुखानं नामस्मरण केलं पाहिजे. त्या भगवान परमात्म्याचं जर नामस्मरण केलं तरच तो आपल्याला देतो, त्याची जर भक्ती केली तरच तो आपल्याला देतो. आता पहा, देवानं आपली देवावर भक्ती असणं हे महत्त्वाचं नाही, देवाची आपल्यावर सुद्धा थोडी भक्ती असायला पाहिजे. देवानं आपल्याला सुद्धा जवळचं केलं पाहिजे. आपण म्हणतो देव खात नाही, पित नाही, परंतु देवानं शबरी मातेचे उष्टे बोरे खाल्ले आणि आपण म्हणतो देव खात नाही. देव खातो, सर्व खातो भगवान परमात्मा. त्याला जर तेवढ्या मायेनं, तेवढ्या प्रेमानं जर चारलं तर तो खातो. नामदेवरायांच्या हातानं सुद्धा त्यानं नैवेद्य खाल्ला. का खाल्ला? तर तेवढी भक्ती होती, तेवढी श्रद्धा होती. तशी आपली भक्ती आणि श्रद्धा देवावरती राहिली नाही. आणि पहा, या कलियुगामध्ये जर नामस्मरण केलं तरच तो तरुण जाणार आहे.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन. तेने नारायण देईल भेट, तेने नारायण देईल भेटी, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या.